मी मनोज नावेकर एक सवंगडी आहे, सवंगडी कट्टा समूहाचा सदस्य आहे. सवंगडी कट्टा समूह ही संकल्पना नऊ वर्षाखाली आमचे सवंगडीचे संस्थापक प्रकाशदादा घन आणि आमचे ज्येष्ठ सहकारी रमेशजी आवसेकर यांच्या संकल्पनेतून या सवंगडी कट्टा समूहाची स्थापना झाली आणि विदर्भातून तसेच उत्तर मराठवाड्यातून ज्या पायी पंढरपूरला जाणाऱ्या दिंड्या आहेत त्या वारकऱ्यांची सेवा करण्याचा एक उपक्रम चालू करावा या भावनेतून गंगाखेड जिल्हा परभणी या ठिकाणी जनाबाई मातेचं, जनाबाई संत जनाबाईचं हे जन्मगाव आहे आणि या संत जनाबाईच्या जन्मगावी थकून भागून येणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करावी, त्यांचा गंगाखेडचा विसावा हा आनंदाचा जावा, त्यांना हो-, चालून होणारा त्रास, त्यांची हातापाय हातापाय दुखी असो किंवा इतर कोणताही आजार असो, हा त्रास कमी व्हावा या हेतूने या ठिकाणी या सवंगडी कट्टा समूहाची हे आरोग्य सेवा शिबिर सातत्याने मागील नऊ वर्षापासून चालू आहे.
तर तुमचं जे हे कार्य आहे हे खरोखर महान आहे. आता वारकऱ्यांची सेवा करणे म्हणजे खरोखर देवाची सेवा करणे आहे. जसं वारकऱ्याला जेव घालणे म्हणजे साक्षात देवाला जेव घालणे आहे. तर हे वारकऱ्यांची तुम्ही जे सेवा करता, यांची सेवा केल्यामुळे यांना जो आराम मिळतो, यांचा आराम मिळाल्यानंतर यांचा प्रवास सुखकर होतो. तर तुम्ही जे हे कार्य हाती घेतलं आहे हे खूप महान आहे आणि तुमच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन. आपल्याला विनंती.
मला आर्थिक लाभाची आवश्यक नव्हतीच, पण तरी पण मला जे शारीरिक त्रास होता, मला एंडोस्कोपी करायला सांगितलेली होती, ती मी आज करून आलेली आहे. आणि तरीही मी इथे सेवेला आले का तर माझा काय फायदा की मला काहीही निघालेलं नाही आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला काहीतरी निघेल म्हणून एंडोस्कोपी करायला सांगितलं, पण ह्या मला सेवेत एवढा फायदा झाला की मला काहीही निघाले नाही आणि त्यात मात्र आनंद मात्र भरपूर मिळाला.
हा हा निश्चित याला याला आशीर्वाद म्हणतात. खरा आशीर्वाद हाच आहे. आणि तुम्ही जे सेवा केली त्या सेवेचा फल, त्याचा लाभ, त्याचा आशीर्वाद हा तुमचा परिचय सांगा तुमचा.
माझं नाव महादेव गुप्ते.
राहणार गंगाखेड.
तर तुमच्याकडे एखादा वारकरी सेवा करता तर तुम्हाला काय अनुभव आला?
अं, मी गेली चार पाच वर्ष झालं सेवा करत आहे. तर सांगायचं झालं तर मागच्या दोन तीन महिन्याखाली माझा ऍक्सिडेंट झाला होता. त्याच्यामध्ये मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा अगदी काहीही न होता सुखरूप परत आलो. कोणी म्हणत नव्हतं की वाचेल. अशा घटना दोन वेळेस झाल्या. असं वाटतं की कुठेतरी देवाचं काहीतरी केलेलं आपलं काम.
हे हे वारकरी सेवा ही म्हणजे वारकरी सेवा म्हणजे देवाची सेवा आहे. तुमच्या हातून जे घडते आणि तुम्ही करता या तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण, जय हरी, जय गजानन.